हाय मित्रांनो, आज मी माझ्या माऊच्या आजोळाला आलेला आहे आणि आज आम्ही झोका खेळत आहोत. ही जी आमची बाकी आहे ना, व्हिडिओ मध्ये का बाबा दिसत असेल तुम्हाला, लय खोडकर आहे. घेऊन जाईल तुमच्यासोबत जरा, आम्हाला जरा शांती भेटेल म्हणजे. जा घेऊन जरा. ए बस की माय, बस बस बस. आणि खोड्या तर लय एक नंबरचे आहे बघा खोड्या करायला तर. असं आम्ही कुठे गेलो बघा बघा, आमच्या आजोळाकडचे लेकरं कसे काट्या खेळत येत. एक नंबर आहेत आमच्या आजोळाकडचे लेकरं. हिला आम्हाला झोका द्यावा लागतोय, स्वतः तर काय करायला येत नाही ह्यांना. बिलटन बिलटन नटायचं तर नाही राहत. हे बघा ती पांढरी पाल जरा जरा झोपीला आली, जरा असं असं व्हायलंय तिला. चालली ती आता घरी. त्या काकी तू एवढं मोठं हितोळ गळ्यातल्या घालून आल्या. बघा बघा, दाखवा जरा झूम करून. मी आ- माझ्या मावच्या आजोळाला आले, पण आमच्या काकीच गरगरा गरगरा फिरायला लागलात. बघा आमचा aajul कसला आहे. चला. आणि ही जान्हवी दीदी आहे, म्हणजेच की पांढरी पाला आहे का, तिची मैत्रीण आहे. पहिलीपासून दोस्ताना आहे ह्यांचा. इतका दोस्ताना मी कवाही बघितला नव्हता. चला बघूयात आमच्या माऊचा aajul कसा आहे. माणसं बघूयात जरा. चला.